राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुख्य प्रवक्ते तथा प्रदेश सरचिटणीस आनंद परांजपे आणि प्रदेश सरचिटणीस तथा ठाणे जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली 147 कोपरी -पाचपाखाडी विधानसभा क्षेत्रातील महिला पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या महिला अध्यक्षा वनिताताई गोतपगार, ठाणे जिल्हा सरचिटणीस प्रभाकर सावंत, रवींद्र पालव तसेच कोपरी -पाचपाखाडी महिला विधानसभा अध्यक्षा सुवर्णाताई खिल्लार यांच्या उपस्थितीत आज करण्यात आल्या. कोपरी प्रभाग क्रमांक 20 ब्लॉक अध्यक्षपदी स्वाती टिळक, ज्ञानेश्वरनगर आनंदनगर प्रभाग क्रमांक 13 व 19 ब्लॉक अध्यक्षपदी सुषमा डेरे, वागळे इस्टेट प्रभाग क्रमांक 17 व 18 ब्लॉक अध्यक्षपदी अर्चना कदम व रायलादेवी प्रभाग क्रमांक 15 व 16 ब्लॉक अध्यक्षपदी रंजना जाधव व रायलादेवी प्रभाग क्रमांक 15 व 16 ब्लॉक कार्याध्यक्षपदी मान्यता कोळी तसेच सुनीता साळुंके, नीता साळुंके, संध्या डामसे, सुनीता गायकवाड, रत्नप्रभा एरनकर, प्रभा कुंडे, रजनी गेडाम या सर्वांची वॉर्ड अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी सर्व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.